मराठवाडा मित्रमंडळ संचलित Foundation for Make It Happen Centre for Invention, Innovation and इन्क्युबेशननं incubate केलेल्या स्टार्टअपला स्मार्ट मीटरच्या उत्पादनासाठी फिल्टरम एलएलपी या संस्थेकडनं 20 कोटींची भागीदारी केली आहे, अशी माहिती मराठवाडा मित्रमंडळाचे कार्यकारी अध्यक्ष भाऊसाहेब जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. कर्वेनगर येथील मराठवाडा मित्रमंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरामधील एफएमसीआयआयआयमध्ये आयोजित पत्रकार परिषदेच्या वेळी संस्थेचे सचिव किशोर मुंगळे तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय गोहोकर, एफएमसीआयआयचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर तलाठी तसेच स्मार्ट मीटर स्टार्टअपचे व्यंकटेश शेटे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
मराठवाडा मित्रमंडळ संस्थेच्या वतीनं आम्ही Foundation for Make It Happen, ज्यामध्ये इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन हे या ठिकाणी प्रामुख्यानं होतं. हे centre Tata Technology Science and Technology Park यांच्या साह्यानं सुरू झालं. जवळपास 12,000 चौरस फुटामध्ये हे सेंटर आहे आणि प्रामुख्यानं या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा महाविद्यालयाच्या वतीनं पुरवलेल्या आहेत. म्हणून ज्यांना ज्यांना काही वेगळ्या आयडियाज आहेत, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, नवीन काही कल्पना आहेत, ते या ठिकाणी येतात. या सुविधांचा फायदा त्यांना होतो. हे करत असताना आमच्या विद्यार्थ्यांनाही निश्चितपणे फायदा होईल. कारण काय, या ठिकाणी एक इंडस्ट्रियल ॲटमॉस्फिअर या ठिकाणी होतं. इंडस्ट्रीजमधले वुडबी इंडस्ट्रीज म्हणा किंवा ज्यांच्या इंडस्ट्रीज आहेत ते लोक येतात, मुलांना गायडन्स होतं आणि अकॅडमिकच्या पलीकडे जाऊन आपणही काही व्यवसाय सुरू करावा ही भावना आमच्या प्राध्यापकांच्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जर रुजली तर मला वाटतं याचा म्हणजे उद्देश सफल होईल असं मला वाटतं.
2020 साली सेंट्रल गव्हर्नमेंटनी नवीन पॉलिसी तयार केली. त्यामध्ये भारतातल्या <clears throat> single phase urban एरियातल्या single phase मीटर्सना रिप्लेस करून त्या जागी प्रिपेड आणि स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर बसवायचं असं ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी वेगवेगळे नियम तयार करून नवीन नियमावली तयार केली अंडर बीआयएस याच्या मानकाप्रमाणे आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटला सर्टिफिकेशन देऊन त्यांच्याकडनं हे मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं. साधारण 28 कोटी मीटर पुढच्या 5 वर्षामध्ये ऑल ओव्हर इंडिया बसवायचे आहे असं ते आहे. ह्याच्यामध्ये एफएमसी ट्रिपल I सारख्या संस्थेने ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला आत्तापर्यंत वेगवेगळ्या ग्रँटमार्फत किंवा इतर टेक्नॉलॉजी इनोव्हेशन संदर्भात किंवा नवीन जे काही आम्हाला प्रयोग करायचे आहे त्याच्याकरता फॅसिलिटी दिली, मुलं आम्हाला त्यांनी इंटर्न म्हणून पाठवली, या सगळ्याचा उपयोग झाल्यामुळे आज आमचं प्रॉडक्ट तयार झालेलं आहे.
आत्ता हे जे 28 कोटी मीटर आहेत, हे संपूर्ण भारतभरात बसवायचे आहेत पुढच्या 5 वर्षामध्ये. फक्त एका स्टेटमध्ये असं नाही आहे, सगळीकडे ते कंपल्सरी बसवायचे आणि त्याच्या दृष्टीने जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे, त्याचं सरकारचं काम जोरदार चालू आहे. साधारण डिसेंबरपासून हे मीटर सगळीकडे बसवले जातील.
महाराष्ट्रात कधीपासून हे मीटर बसवले जाणार आहेत आणि कुठल्या संस्थेमार्फत आणि विशेष म्हणजे रोजगार किती क्रिएट होते आणि प्लांट कुठे चालू होते?
महाराष्ट्रामध्ये गरज आहे साधारण 1.5 कोटीपेक्षा जास्ती मीटरची आहे. त्याच्यामध्ये चार पाच कंपन्यांना याचं कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने जे काही काम पेपरवर्क करण्याचं चालू आहे आणि साधारण डिसेंबरपर्यंत हे बसवायला सुरुवात होईल.
रोजगार किती क्रिएट होते आणि प्लांट पहिला तुमच्या माध्यमातून कुठे चालू होतं?
नाही, प्लांट आत्तापर्यंत जवळ 35 प्लांट चालू आहेत. माझा 34वा असेल आणि अख्ख्या भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. नॉर्थला नॉयडामध्ये आहे, जयपूरमध्ये आहे, केरळमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी पहिलाच असेल पूर्णपणे फुल फ्लेज इलेक्ट्रिक स्मार्ट meter तयार करणारा.
आणि किती रोजगार क्रिएट होणार आपल्या राज्यात?
राज्यामध्ये साधारण 2,500 ते 3,000 रोजगार पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये तयार होतात.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, c 24 taas, Pune.